देशातील तापमानातील चढउतार कायम आहेत. राज्यात उन्हाच्या झळाही वाढल्या आहेत. काही ठिकाणी तापमानाचा पारा 36 अंशांच्याही पुढे पोहोचलाय. आज सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये Solapur येथे राज्यातील उच्चांकी 37.3 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्याच्या तापमानात वाढ होईल असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. उत्तर भारतातही तापमानात काहीशी वाढ झाली आहे. आज पंजाबमधील पठाणकोट येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी 7.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर वायव्य भारतात 12.6 किलोमीटर उंचीपर्यंत 110 ते 120 नॉट्स वेगानं पश्चिमेकडील जोरदार वाऱ्यांचे प्रभाव वाहत आहेत. उत्तर भारतातील तापमानावर या घडामोडींचा परिणाम दिसून येतोय. राज्याच्या कमाल तापमानात वाढ होते. आज सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये सोलापूरमध्ये 37.3 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर सांगली येथे 37.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. जेऊर आणि परभणी येथे 37 अंश सेल्सिअस तापमान होतं. तर सातारा, छत्रपती संभाजीनगर येथे कमाल तापमान 36 अंशांवर होतं. उन्हाच्या झळा चांगल्याच वाढल्या असून उकाड्यामुळं घामाच्या धारा वाहू लागल्यात. राज्यातील तापमानात वाढ कायम राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. हवामानाच्या प्रत्येक ताज्या अपडेटसाठी Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.